मॅडम नमस्कार.
नमस्कार. मी स्मिता प्रशांत पानसरे. मी आत्ताच एक महिना झाला आपुलकी फूड्स नावाने गजानन महाराज मंदिराच्या समोर शॉप चालू केलेला आहे. आमच्याकडे बऱ्याच प्रकारच्या खाद्यपदार्थ आहेत आणि ते युनिक पदार्थ आहेत. ते मी तुम्हाला दाखवते. सहस्त्रबुद्धेंची भाजणी चकली आहे, मूग चकली आहे, चकली स्टिक आहे, शंकरपाळी आहे, पातळ पोहे चिवडा आहे, करंजी आहे, अनारसे आहेत. तसेच दामले म्हणून आहेत आजी आजोबा पुण्यातले, त्यांचे 24 प्रकारचे लाडू हे साजूक तुपात केलेले आहेत, जे असे इतके छान पौष्टिक लाडू आहेत सगळे. तसेच गव्हाची बिस्किटं आहेत, नाचणीची नाचणी प्लस गुळाची बिस्किटं आहेत. तसेच खेड शिवापूर येथील कैलास भेळ, त्यांची आपल्याला रेडी टू ईट सगळे पदार्थ आहेत. मिसळ आहे, ओली भेळ आहेत, तसेच मेथी भाकरवडी आहे, फिंगर भाकरवडी आहे, तर असे सगळे विविध पदार्थ आहेत. तसेच त्यांचाच ज्वारी चिवडा आहे, हा तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. ज्वारी चिवडा आहे, बाजरी चिवडा आहे, लसूण फरसाण आहे. तसेच वाई येथील एक शेतकरी आहे, त्यांच्या उकळात कुटलेल्या चटण्या आहेत. अशा विविध प्रकारच्या उकळात कुटलेल्या चटण्या आहेत. असे विविध पदार्थ आहेत. तसेच आमच्याकडे गेली 5 वर्ष झाले बारामतीचे दाते म्हणून आहेत, त्यांचे हिमानी म्हणून ब्रँड आहे. त्यांचे सीताफळ बासुंदी, गुलकंद बासुंदी, फ्रूटखंड, आम्रखंड, केशर श्रीखंड असे श्रीखंड वगैरे, बासुंदी वगैरे आहेत त्यांचे. आणि ह्याच्यामध्ये कुठलंही इसेन्स नाही आहे, ओरिजिनल फळाचा पल्प वापरलेला आहे.
बरं, ओके. दिवाळीचे पदार्थ म्हणून काय आहे आपल्याकडे स्पेशल?
दिवाळीचे पदार्थ म्हणून आपल्याकडे सहस्त्रबुद्धे यांची भाजणी चकली आहे, चकली स्टिक आहेत, मूग चकली आहे, त्यांची स्पेशल साजूक तुपातली करंजी आहे, शंकरपाळी, गोड शंकरपाळी आहे, स्पेशल पातळ पोहे चिवडा आहे, दगडी पोहे चिवडा आहे, तसेच मूग कडबोळी आहे, भाजणी कडबोळी आहे. हे प्रकार कुठे बघायला मिळत नाहीत की आपल्या आजी वगैरे आजोबांनी वगैरे त्या काळात कडबोळी हा प्रकार असतो. परत तसेच त्यांची मेथी भाकरवडी आहे आणि रेग्युलर भाकरवडी आहे.
बरं, या ठिकाणी ग्राहकांना यायचं असेल तर काय पत्ता सांगाल नक्की?
पत्ता सोपा आहे, येण्यासारखा आहे. गजानन महाराजांच्या मंदिराच्या समोर आपुलकी फूड्स या नावाने आपलं शॉप आहे.
ओके मॅडम, धन्यवाद.